अशा चित्रपटांमध्ये आपलं कर्तव्य आहे हे काम करणं. अगदी मेहनत घेऊन आणि समर्पित भावानं तो काम करतो. माणूस आहे ना, हा प्राणी आहे पण बुद्धिमान प्राणी आहे. महाराष्ट्रातल्या खास करून सगळ्या संत मांदियाळींनी हीच शिकवण दिली आहे. मला स्वाभिमान आहे त्याचा की मला ईश्वर ही शक्ती देतो आणि मी करू शकतो. आणि ह्या चारही भावंडांचा जो नामाचा अर्थ आहे तो नामाचा अर्थ ज्या पद्धतीनं लिहिला होता.
Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर अनावरण सोहळा आत्ताच पुण्यात पार पडलेला आहे. मी इथे गाठलेला आहे सुप्रसिद्ध अभिनेते मनोज जोशी सर यांना. एकतर मनापासून स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आणि अर्थातच सर, खूप धावपळ खरं तर आत्ता सगळीच तुमची सुरू आहे, त्या सीन पासून ते आत्तापर्यंत सुद्धा. पण आज जे काही आम्ही पाहिलेलं आहे ट्रेलरमध्ये ते विलक्षण आणि भारावून टाकणारं होतं. आपली ही प्रतिक्रिया काय आहे?
मी जेव्हा ही भूमिका मला दिग्पालनं सांगितली, मी या भूमिकेविषयी काहीही बोलणार नाही, तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण तो खूप की रोल आहे. मी त्याच्याविषयी मला ज्या वेळेला एक्सप्लेन करायला आला की असं असं आहे, मला वाटतं काहीतरी 10-15 मिनिटं त्याने चित्रपट काय आहे, भूमिका काय आहे सांगितलं. म्हटलं मी स्क्रिप्ट पाठवतो. म्हटलं ठीक आहे. म्हटलं करतो आम्ही चित्रपट, कारण मला असं वाटतं की चित्रपट अशा चित्रपटांमध्ये आपलं कर्तव्य आहे हे काम करणं. आणि दुसरी गोष्ट, असा विषय Sant Dnyaneshwaranchi Muktaai आणि त्याच्यात ही भूमिका. आणि मग मी आणि दिग्पालचे सगळे चित्रपट पाहिले, त्यामुळे अगदी मेहनत घेऊन आणि समर्पित भावानं तो काम करतो, त्यामुळे मला ते माहीत होतं. आणि हा विषय Sant Dnyaneshwaranchi Muktaai, त्याच्यामुळे मी हा चित्रपट अगदी स्क्रिप्ट नंतर पाठवली, मला जे सांगितलं त्याच्यावर म्हटलं मी हे चित्रपट करतो आणि मी केला.
आपलं नेहमीच एक योगदान राहिलेलं आहे समाजाप्रती. ज्या काही कधी कधी घटना घडतात त्यासाठी आपण नेहमीच पुढाकार घेतात आणि त्याचा तुम्ही संदर्भ तुमच्या व्यक्तिरेखेशी सुद्धा लावतात आणि तुम्ही सांगतात हे आज घडीला का महत्वाचं आहे. तसंच काहीसं इथे आज घडतीये.
<laughs> तो योगायोग आहे. असा आहे की मी नेहमी असं सांगतो की आपण माणूस आहे ना, हा प्राणी आहे पण बुद्धिमान प्राणी आहे आणि समाजाबरोबर राहणारा प्राणी आहे. तर स्वतःसाठी जगतात ते प्राणी आणि आपण मनुष्य प्राणी. हीच शिकवण जी आहे ना, ही महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या, महाराष्ट्रातल्या खास करून सगळ्या संत मांदियाळींनी हीच शिकवण दिली आहे. भारतीय संस्कृतीची शिकवण सुद्धा हीच आहे की फक्त स्वतःसाठी नका जगू. तर मी छोटं छोटं आपलं समाजाचं काम करत असतो आणि त्याच्याविषयी मी कधी कधी मुखरही असतो आणि स्वतः हिरीहिरीनं समाजकार्य करतो. त्यात काही फार मला स्वाभिमान आहे त्याचा की मला ईश्वर ही शक्ती देतो आणि मी करू शकतो.
अगदीच जाता जाता मला एक शेवटचा प्रश्न विचारायला आवडेल, ते म्हणजे हा चित्रपट साकारताना अशी एखादी अनुभूती होती का जी तुम्हाला जाणवलं यासाठी अर्थातच कलाकार म्हणून आपला जन्म झालेला होता आणि ते आपल्याकडून सार्थकी झालं, आपण तो म्हणजे खारीचा वाटा आपण उचललेला आहे?
म्हणजे माझं जे पात्र आहे ते ज्ञानेश्वरांच्या ईश्वरी तत्वासमोर जेव्हा ते काय म्हणतात साष्टांग दंडवत करतं ते पात्र, आणि ह्या चारही भावंडांचा जो नामाचा अर्थ आहे तो नामाचा अर्थ ज्या पद्धतीनं लिहिला होता तो त्या पद्धतीनं जर, आणि तो करताना मला असं वाटतं की ते ईश्वरानं, भले दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर असतील तिथे समोर, त्यानं माझ्याकडून ते करवून घेतलं दिग्पालच्या रूपानं असं मी म्हणतो. कारण त्या ज्या भावना होत्या त्या ते I will not से की तो अभिनय वगैरे होता, ते काहीतरी ते I think कदाचित मी जे हे सांगतो ते चित्रपट पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल असं मला वाटतं.
नक्कीच, आम्ही नक्कीच खरंच खूप उत्सुक आहोत खरं तर.
की सात्विक अभिनयाचे खूप प्रकार आहेत, आंगिक, वाचिक आणि सात्विक, आहार्य. सात्विक अभिनय हा एकतर विषय सात्विक आहे आणि त्याच्यात तो जो रोल आहे आणि ती जी घटना मी सांगितली, तो जो क्षण आहे तो मी असं सांगेन की तो अलौकिक होता तो क्षण.
खरंच ही खूप सगळी सुंदर अनुभूती खरं तर आम्ही पडद्यावरती आता अनुभवायला मिळणार आहे ती आपल्या रूपामध्ये. आणि अर्थातच मी तुम्हाला परत एकदा सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी. आपण अल्ट्रा सोबत संवाद साधला यासाठी.
Thank you, धन्यवाद.